नांदेड, पाथर्डी तसेच कोपरगाव येथील मुलींवर झालेल्या बलात्कार प्रकरणी संबंधित घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा होऊन पीडित मुलींना न्याय देण्याची मागणी राहुरी शहरात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. नांदेड येथील बौद्ध तरुणी, पाथर्डी येथील अल्पवयीन मुलगी तसेच कोपरगाव येथील अल्पसंख्याक मुलीवर सामूहिक बलात्कार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि मागासवर्गीय सर्व विकास महामंडळाचे कर्ज माफ करावे आदी मागण्यांसाठी राहुरीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष श्रावण वाघमारे, जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष पापाभाई बिवाल, जिल्हा संघटक सुनील जाधव, तालुकाध्यक्ष सचिन साळवे, तालुका उपाध्यक्ष निलेश जगधने, शहराध्यक्ष किशोर वैराळ, महिला जिल्हाध्यक्षा शालिनीताई पंडित, तालुकाध्यक्षा सीमाताई बोरुडे, शहराध्यक्षा मंदाताई सांगळे, गोविंद दिवे, बाबासाहेब शेलार, लखन सरोदे, मधुकर जाधव, रमेश पडघडमल, सविता साळवे, कांतीलाल जगधने, बाळासाहेब मकासरे, राजेंद्र पडघडमल, रत्ना माळी, रवींद्र जगधने, सचिन जगधने आदी उपस्थित होते. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की नांदेड येथील बौद्ध तरुणीवर काही नराधमांनी सामूहिक बलात्कार केला आणि कोपरगाव तालुक्यातील अल्पसंख्याक मतिमंद मुलीवर झालेला बलात्कार तसेच पाथर्डी तालुक्यातील मांडवे येथे अल्पवयीन मुलीवर झालेला अत्याचार या घटनांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करून संबंधित घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देऊन पीडित मुलींना न्याय देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्रातील विविध आर्थिक मागासवर्गीय सर्व विकास महामंडळाचे कर्ज शासनाने माफ करावी असं निवेदनात म्हटलं आहे.
एक मतिमंद मुलगीच्यावर अन्याय व अत्याचार करून बलात्कार केला कठोर पद्धतीने, त्याला फाशीची शिक्षा व्हावी. परत नागपूरमध्ये झालेले बौद्ध धर्माच्या मुली, दोन मुली, त्यांच्यावर झालेला अन्याय, त्या विषयात बी ते काही आरोपी असतील त्यांना सक्त सक्त शिक्षा होऊन फाशीची शिक्षा होईल, कठोर शिक्षा. त्यानंतर मागासवर्गीय महामंडळाचे जे कर्ज घेतलेले मागासवर्गीय लोकांनी त्यांचे कर्ज माफ व्हावे अशी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मागणी आहे.
प्रांत कचेरी आणि कलेक्टर यांना निवेदन देण्यात आलेले आहेत. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं कर्ज जे माफ झालं ते अत्यंत चांगली गोष्ट, आनंददायी आहे. शासनाने चांगला निर्णय घेतला की शेतकऱ्यांचं कर्ज माफ केले, परंतु याच्या पलीकडं जे काही मागासवर्गीय महामंडळ आहे की अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, महात्मा फुले विकास महामंडळ असेल, त्यानंतर वसंतराव नाईक महामंडळ, मौलाना आझाद महामंडळ, असे अनेक मागासवर्गीय 12 महामंडळ जे आहेत त्यांचं कर्ज त्वरित माफ करण्यात यावे. आणि त्याचप्रमाणे नांदेड येथील एका बौद्ध तरुणीवर सामूहिक बलात्कार झाला, त्या ठिकाणी अतिशय भयान परिस्थिती आहे नांदेडला. तर असे जे काही नतमस्तक असतील, असे हरामखोर असतील, त्यांनाही शासनाने फास्टॅग कोर्टामध्ये त्याचा निकाल लावावा आणि त्या ठिकाणी त्याला फाशी शिक्षा व्हावी यासाठी आम्ही या निवेदन देण्यात आलेलो आहे. आमच्यासोबत या ठिकाणी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रावणरावजी वाघमारे आहेत, त्याप्रमाणे आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष पापाभाई बिवाल, हे सर्व तालुक्याची कमिटी, आमच्या महिला अध्यक्षा या ठिकाणी सीमाताई बोर्डे व त्यांच्या सर्व सहकारी या ठिकाणी शालिनी आणि जिल्ह्याचे नेते आमच्या शालिनीताई पंडित त्या पण देखील इथं उभा आहेत आणि आमचे सर्व कार्यकर्ते तालुक्यातले, जिल्ह्यातले कमिटी, सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. आणि शासनाला आमची एक विनंती राहील या निवेदनाद्वारे, जर समजा मागासवर्गीय महामंडळाचे कर्ज जर माफ झालं नाही आणि जे काही नराधन असतील, कारण आज जागोजागी महिलांना अत्याचार होतात, बलात्कार होतात, ते थांबण्यासाठी नांदेडचा जो प्रकार घडला सामूहिक बलात्काराचा, त्याला फाशी शिक्षा व्हावी असे आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि तहसीलदार साहेबांना आम्ही विनंती करतो की आपण लवकरात लवकर आमचं निवेदन स्वीकारून शासनाकडे आपण त्याचा पाठपुरावा करून आम्हाला न्याय द्यावा, आणि आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं तीव्र आंदोलन सोडल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.